नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आत्ता रोमन संख्या चिन्हे हा जो इयत्ता पाचवीचा पहिला धडा आहे त्याचा उदाहरण संग्रह आपण इथे सोडूयात. उदाहरण संग्रहात पहिलं प्रश्न एक ते वीसपर्यंतच्या संख्या रोमन संख्या चिन्हात लिहा आणि त्या रोमन संख्या चिन्ह कोणती, एकसाठी बघा आय, दोन दोन वेळा आय. तुम्ही सावकाशपणे हे सगळे लिहा. आता हा प्रश्न काय आहे की आंतरराष्ट्रीय अंक रोमन संख्या चिन्ह योग्य की चूक, योग्य उत्तर लिहायचे, चूक असेल तर. जसं हा काय चार आहे, पण इथं चारच्या साठी अशा प्रकारे चार लिहायचं का, तर नाही लिहायचं आपल्याला, आय आणि व्ही लिहायचं, त्याला चार म्हणणार, त्यामुळे ते चूक आहे. सहासाठी काय बरोबर वापरले व्ही आणि आय. पुढे आठसाठी हे चूक आहे, आठसाठी पाच म्हणजे व्ही आणि तीन आय. सोळासाठी काय येणार आहे, बरोबर आहे, कारण एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक, तर हे बरोबर आहे. आणि पंधरासाठी हे पूर्णतः चूक आहे, कारण पंधरासाठी येणार दहासाठी एक्स आणि व्हीसाठी पाच, पंधरा येणार. आता अधिक माहितीसाठी काय बघा, हे फार महत्त्वाचं आहे. एल सी डी एम ही आणखीन काही रोमन संख्या चिन्ह आहेत. जसं आयसाठी एक, व्हीसाठी पाच, एक्स दहा, एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे लिहायचे असतील, फक्त डी लिहिलं तर पाचशे हा अंक होतो रोमन संख्या चिन्हामध्ये, आणि एम म्हणजे हजार, लक्षात ठेवा.
घड्याळामध्ये जसा रोमन संख्या चिन्हांचा वापर होतो तसा आणखी कुठे होतो सांगा बरं. आता दशमान संख्यालेखन पद्धती, रोमन पद्धतीनं संख्या लिहिणे वाचणे सोपं नसतं. या पद्धतीत संख्या लिहून बेरीज वजाबाकी करणंही बरंच अवघड असतं. आता आपण शून्य ते नऊ हे दहा अंक वापरून संख्या लिहितो. या स्थानानुसार अंकाची किंमत ठरवतो. आता संख्या लिहिण्याच्या पद्धतीला दशमान संख्यालेखन पद्धती म्हणतात. पुरातन काळी भारतीय गणिती संख्यालेखनासाठी दशमान पद्धतीचा वापर सुरू केला, म्हणजे शून्य ते नऊ. नंतर जगभर हीच पद्धत सोपी आणि सोयीची म्हणून स्वीकारली गेली. तर इथेच आपला हा व्हिडिओ संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.